मंदिर में एक प्रेम पुजारी आया है.
नित्यानंद तुम्हारे.
नमस्कार, जय गुरुदेव. श्री गुरु भक्तीचे अनुभव यामध्ये आज हे नववे पुष्प. श्री गुरु भक्तीमुळे विविध साधकांना विविध अनुभव अनुभूती येत असतात. त्याची माहिती इतरांना व्हावी आणि आपण सर्वांनी गुरुभक्ती करावी हाच यामागचा उद्देश. जरूर ऐका, इतरांना सांगा. आपले काही अनुभव असल्यास आम्हाला कळवा. आपल्या प्रतिक्रिया शब्दात व्यक्त करा. जय गुरुदेव. हळूहळू विविध व्यक्ती ध्यानाकरता येऊ लागले. त्यातच श्री सुब्रमण्यम साहेब म्हणून बँक ऑफ इंडियाचे एक साहेब येऊ लागले. ध्यानाच्या दुसऱ्या दिवशी त्यांनी मला पहाटे उठवले आणि सांगितले की कोणीतरी बाहेर बॅटरीचा प्रकाश दाखवत आहे. मी पाहिले तर दुसरे तिसरे काही नसून त्यांना ध्यानामध्ये ज्योतीचे दर्शन होत होते. नंतर प्रत्येक वेळी ध्यानामध्ये त्यांना नीलबिंदूचे दर्शनसुद्धा होऊ लागले. त्यांना आंतरिक आनंद वाटू लागला. त्याचवेळी चर्चा चालू असताना मी माझे म्हणणे त्यांना सांगितले की आता मस्तक गुरुचरणावर वाहून घ्यायचे, हृदयी गुरुचरण निरंतर ठेवायचे, गृहस्थाश्रमाचा आश्रम होऊ द्या, गुरुध्वज फडकू द्या, जीवन गुरुचरण सेवेत संपवू द्या. यावर जोशी म्हणाले, तसेच होईल, ताईंना तसे करून घ्यायचे असणार. यानंतर श्री वसव हटकर यांनी ध्यानाला येण्यास सुरुवात केली आणि त्यांनासुद्धा उत्तम उत्तम अनुभव येत गेले. श्री हटकर यांना शरीरातून वरपर्यंत काही गेल्यासारखे वाटायचे, मस्तक जड झाल्यासारखे वाटायचे. सौ हटकर यांना निळ्या स्वच्छ प्रकाशाची तीन वलय वर्णन न करण्यासारखी दिसली. तिन्ही वलय एकरूप होऊन सर्व बाजूंनी प्रकाश दिसू लागला आणि एकदम हलके होऊन कशातून तरी सुटल्यासारखे जाणवले. त्यांना घरी ध्यानात खालीलप्रमाणे अनुभव येऊ लागले, जसे चरणदर्शन म्हणजेच महादेव दर्शन, परमपूज्य मुक्तानंद चक्षुदर्शन. दिनांक 7 जुलै 1987 रोजी आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल मंदिरात जाऊ का नको असा विचार करत गेलो. एका बाकावर बसलो. विठ्ठल विठ्ठल ठेका चालू होता. तो ऐकत असतानाच ध्यान लागले. अंतकरण रोमांचित झाले. मन विठ्ठल विठ्ठल ठेक्याचा साथ देऊ लागले. डोळे उघडून सुद्धा मिटल्यासारखे वाटत होते. आनंदात डुंबत होतो. एवढ्यात 4-5 बायका दर्शनाकरता आल्या. त्यापैकी एक बाई उदबत्ती पेटवण्यासाठी करता आली. मात्र विठ्ठल नामाच्या ठेक्यात अचानकपणे नाचू लागली. ती देहभान विसरून गेली. थोड्या वेळाने तिने मूर्तीच्या चरणाजवळची फुले घेतली आणि नाचत माझ्यासमोर आली व फुले माझ्या हातात दिली आणि क्षणात ती बाई पूर्ववत झाली आणि कोणाशीही न बोलता निघून गेली. 16 एप्रिल 1987 रोजी माझे श्री रमाकांत राव ध्यानाला बसले. सुरुवातीला त्यांना ध्यान दीक्षा घेणे नको वाटत होते, परंतु ध्यानाला बसल्यावर त्यांच्या कपाळी मी भस्म लावले आणि त्यांना थोड्याच वेळात विविध क्रिया होत गेल्या. रडू लागले, नंतर हसू लागले आणि ध्यान संपताच अतिशय समाधान वाटले, शांती वाटली आणि हसू लागले. चेहरा प्रसन्नतेने फुलून गेला. ध्यानामध्ये त्यांना निरंजनापेक्षाही मोठा पांढरा निळसर ज्योतीचे दर्शन झाले. एकदा 30 एप्रिल 1987 रोजी अंधेरी आश्रमातील अनुभवी साधक श्री जोशी सहपरिवार गुरुवारी आकस्मिक आमच्या घरी आले. ध्यानाची वेळ झाली होती. ध्यान कार्यक्रम आटपला. त्यांनी A1 असा शेरा दिला. त्यांच्या पत्नी म्हणाल्या की दरवाजाजवळ आम्ही आलो तेव्हाच व्हायब्रेशन जाणवले होते. ताईंची एवढी कृपा शक्ती इंदापूरपर्यंत कशी पोहोचली याचे आश्चर्य वाटते. आता पुढील गुरुवारी. जय गुरुदेव.
मंदिर.